आपण किती पैसा मिळवला यापेक्षा तो खर्च करून आपण किती समाधान मिळवले हे जो पाहतो तो खरा आनंदी व्यक्ती. डॉक्टरांचा स्टेथोस्कोप फक्त छातीपर्यंतच पोहोचतो. नर्सचा हात काळजाच्या आत जातो. रोग जाणता आला की डॉक्टरांचं कार्य संपतं. नर्सला पेशंट समजावा लागतो. बायकांची जात असं म्हणत जन्माला येता क्षणी काही बायका जणू काही आपल्याला काय काय वर्ज्य ते ठरवतात आणि निम्मं जगणं कायमचं नाकारतात. राहिलेलं निम्मं आयुष्य कसं जगायचं हे समाज बाईवर लादत असतो. त्यातलाही खूप मोठा हिस्सा शरीरानं जगायचा असतो. बुद्धी असली तरी ती वापरण्याची गरजच नाही असं एकदा जाणवलं तर मेंदू गोगलगाईसारखा अंग चोरून शंखात कोंडून घेतो. आणि मन तर मारण्यासाठीच असतं. ते तर फुलपाखराचा जीवच घेऊन जन्माला आलं असेल तर पंखावरचा वखर गळायच्या आतच संपलेलं असतं. गरुडाचे पंख लाभले असतील तर मरताना तडफड जास्त, तरीही ते मन मेलं की जगणं सोपं. पण ते जर फिनिक्स पक्षासारखं असेल तर संपलं. मग तडफडणे, पंखाचे शुभ्र उरे मागे अशी फक्त तडफड.